साप हा खूपच खतरनाक प्राणी आहे. त्याला समोर पाहिलं तरी सगळेच लोक थरथर कापायला लागतात. खरं तर सगळेच साप हे विषारी नसतात, पण जर एखाद्या विषारी सापाने चावलं तर मात्र माणसाची वाचण्याची शक्यता फारच कमी असते. मग अशातच जर तुम्हाला अशा ठिकाणच्या विषयी सांगितलं जिथे फक्त आणि फक्त विषारी सापच राहतात तर? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. एक असं ठिकाण आहे जिथे माणसांची नाही तर चक्क सापांची दुनिया आहे. नेमकं हे ठिकाण आहे तरी कुठे, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. हे बेट आहे brazilमध्ये, जिथे फक्त सापच राहतात. brazilच्या स्नेक आयलँडवर जगातील सर्वात विषारी साप आहे. स्नेक आयलँडवर असलेल्या अशा घातक सापांच्या वास्तव्यामुळे लोकांना या ठिकाणापासून दूर ठेवण्यात आले. brazilमधील इल्हा दा क्युईमाडा ग्रांडे असं या स्नेक आयलँडचं नाव. हे आयलंड साओ पावलोपासून 90 किलोमीटरच्या अंतरावर आहे. लोकांना या बेटावर जाण्यास मात्र बंदी आहे. ब्राझिलियन नेव्ही आणि चिको मेंड्स इन्स्टिट्यूट फॉर जैवविविधता संवर्धनातील निवडक संशोधकच या ठिकाणी जाऊन भेट देऊ शकतात. brazilमधील या बेटावर मोठ्या प्रमाणावर विषारी सापांचं वास्तव्य आहे. यामध्ये गोल्डन लॅन्सहेड आणि ब्रोथोप्स इन्सुलरिस यांचाही समावेश आहे. असं म्हणतात की या बेटावर काही धोकादायक साप आहेत जे हवेत उडी मारतात आणि पक्ष्यांना चावतात. सापाने एखाद्या पक्षाला दंश केल्यावर त्या पक्षाचा लगेच मृत्यू होतो. त्यामुळे विचार करा की अशा स्थितीत एखाद्या माणसाचं काय होईल. या सापाचं विष इतकं घातक असतं की दंश केल्यावर माणसाच्या शरीरातील अवयवही पिघळतात. इथे खतरनाक सापांचा वावर असल्याने पक्षीही या ठिकाणी यायला घाबरतात. या ठिकाणी पूर्वी मानवी वस्ती होती हा मेसेज देण्यासाठी हा लाईट हाऊस लावण्यात आलाय. या ठिकाणी कीपर आणि त्याचे कुटुंब 1909 ते 1920 दरम्यान स्नेक बेटावर राहत होतो, परंतु सापांमुळे हे कुटुंब देखील त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं असं म्हटलं जात आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.